मूर्तिजापूर तालुक्यातील गट ग्रामपंचायत लोणसना अंतर्गत रोहना येथे 14व्या वित्त आयोग व स्थानिक विकास निधीतून लाखो रुपये खर्च करून आरओ वॉटर प्लांट मंजूर होऊन सुरूही झाले होते. यामुळे गावकरी यांना शुद्ध पाणी मिळावे, त्याचे आरोग्य चांगले राहावे याकरिता ही योजना राबवण्यात आली होती. मात्र काही कारणामुळे मागील 4 महिन्यापासून सदरचा आरओ प्लांट बंद असल्याने रोहना येथील गाववासियांनी ऑपरेटर तसेच कॉन्ट्रॅक्टर यांना बरेच वेळा तोंडी सांगून सुद्धा त्यांनी आरओ वॉटर प्लांटची आजपर्यंत दुरुस्ती केलेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांना, विशेषतः महिलांना व लहान मुलांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागत आहे. नदीपात्रातील ओढ्यातील गढूळ दूषित पाणी पिण्याची वेळ ग्रामस्थांवर आलेली आहे. याकडे स्थानिक शासन व प्रशासन यांचे अक्षरशः दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. दूषित पाणी पिल्याने गावकऱ्यांमध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. या दूषित पाणी वापरामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यास धोका होण्याचा संभाव्यता नाकारता येत नाही. याकरिता आरओ वॉटर प्लांटची तात्काळ पाहणी करून त्याची दुरुस्ती त्वरित करण्याकरिता संबंधितांना आदेशित करावे, अशा आशयाची तक्रारी निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोला व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना देऊन माहिती स्रोतावर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी मीना व धम्मनंद व इतर गावकरी बहुसंख्य महिलांसह यावेळी उपस्थित होते.
मूर्तिजापूरमध्ये असलेलं रोहना गाव, या रोहना गावामध्ये जो 4 ते 5 महिन्यापासून जो पाणी पुरवठा खंडित झालेला आहे, या महिलांनी 4 महिन्यापासून तिथला जो ग्रामपंचायत ऑपरेटर असेल किंवा त्या आरओ फिल्टरचा कोणी जर कॉन्ट्रॅक्टर असेल, यांना सांगून परेशान झाल्या. शेवटच्या क्षणी यांनी 1 ते 1.5 महिन्यापासून BDO साहेबांना लेखी तक्रार अर्जसुद्धा दिला, परंतु या लेखी तक्रार अर्जाला या प्रशासकीय यांनी आज पावतो कुठलं तोंड दिलं नाही, त्याच्यावर कुठली कारवाई नाही, कुठलं पाऊल उचललं नाही. त्यांना त्या नदीमध्ये जाऊन पाणी छानून ते पाणी पितात आणि त्यांच्या शरीराला जर उद्या धोका झाला तर हे इथलं पंचायत समिती जबाबदार राहणार. अगर यांनी ताबडतोब यांचा पाण्याचा विल्हेवाट आरोचा लावला जर नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.